रासबिहारी रस्त्यावर गुटखा वाहतूक करणारा ट्रक पलटी झाल्याने वाहतूक कोंडी झाली. कंटेनरमध्ये गुटखा असल्याच्या संशयातून शिवसैनिकांनी वाहनातील पोते फाडून पाहणी केली. त्यात सुगंधी पान मसाला गुटखा मिळून आला. गुटख्याची अवैध वाहतूक होत असल्याने जागेवर गुटखा जाळून टाकण्याची मागणी केल्याने तणाव निर्माण झाला. आडगाव पोलिसांनी सौम्य लाठीमार करत जमावाला पांगवले. शनिवारी रात्री उशिरापर्यंत आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
काय झालं? काय गर्दी? कशाला करताय? मग? गर्दी कशाला करताय? मग आम्हाला हे बघा, हे बघा, एक मिनिट. जर प्रेमात असेल तर प्रेमात, नाही तर मग आम्हाला सगळं जमतं, सगळं जमतं मग आम्हाला. रिकामी कामं नका करा. चला निघा. आम्ही पोलीस स्टेशनला नेतो ना. रिकामं डोकं नाही लावायचं.
नाही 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 नाही.
बोलायला नाही लावायचं रिकामं.
आम्ही सपोर्ट
जाळून टाकी म्हणजे काय म्हणताय सर?
कारवाई
बाहेर काढा असं म्हटलं.
हो हो हो.
आम्ही गाडीने जायचं म्हटलं. आम्ही गाडी जायचं नाही म्हटलं आम्ही.
मग काय म्हटलं?
आम्हाला माहिती आहे गुटखा आहे, बाहेर काढा.
बाहेर काढायचं, इथं काढायचं का?
आम्हाला तिकडे घेऊन जाऊ ना.
मग घेऊन जाऊ ना तिकडे.
आम्ही तुझं काय बोलतच नाही ना. हे रिकामे काय इकडे.
दुसरं कोण काय म्हणतंय भाऊ? चला, गर्दी नका करू इथं फक्त. चला, ते क्रेनला उचलू द्या पहिले. चला.
पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिंडोरी रोडने रासबिहारी लिंक रोड करून महामार्गाकडे भरधाव वेगात जाणारा ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटी झाला. यामुळे वाहतूक कोंडी झाली. परिसरातील नागरिकांसह शिवसेनेचे दिगंबर मोगरे, अमोल सूर्यवंशी यांच्यासह शिवसैनिकांनी धाव घेतली. ट्रकमध्ये काय आहे हे पाहण्याकरता शिवसैनिकांनी ट्रकमधील पोते फोडून पाहिले असता त्यात गुटखा मिळून आला. आडगाव पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. शिवसैनिकांनी गुटखा जाळण्याची मागणी केल्याने तणाव निर्माण झाला. पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये तूतू मैमै झाली. पोलिसांनी सौम्य लाठीमार करत जमावाला पांगवले. क्रेनच्या सहाय्याने ट्रक पोलीस ठाण्यात नेण्यात आला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.